आजोबा, तुम्ही तुमच्या नातवाला शाळात कुठं घालणार हाय?
मी माझ्या नातवाला ना तालुक्याच्या मोठ्या शाळेला घालणार बघ आणि मोठा साहेब करेल बघ.
पण आजोबा, आता आपल्या गावातील शाळासुद्धा लईच मस्त झाल्यात बघ. येथे आम्हाला शिक्षण, समद्यांना बूट, पुस्तके, शाळेचा ड्रेस, तसेच स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी हे सगळं फुकटच आहे. तसेच आमचे सरसुद्धा मुलांना खूप जीव लावताय बघा.
असं म्हणते, अजून काय काय करतायत तुमचे सर?
अजून ना आजोबा, दुपारी भात, कोणतीच फी नाही आणि मोठ्या भिंती एवढी टीव्ही आहे, त्यावर शिकवतात. नुसतं शिकवतच नाही तर खेळून शिकवतात. आणि हो बरं का, त्यांनी खेळात मुलांना तालुक्याला नेले बघा. आणि हो, गॅदरिंगसुद्धा घेतात.
अर पोरी, बास बास, किती सांगशील? मग शाळेचे नाव तर सांगशील की नाही?
हो, सांगते ना. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, दबडेरूप नरवस्ती, काळेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बरं का पोरी, मी माझ्या नातवाला याच शाळेत पाठवतो बघ.
बघा आजोबा, नीत केलं निश्चित. तुम्ही कधी करताय? येताय ना माझ्या शाळेला दबडेरूप नरवस्तीला?